संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात विविध तालुक्यात शहरातील अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू असताना राहाता तालुक्यातल्या ममदापूर गावठाणातील ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावठाण परिसरात अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात गट क्रमांक एकशे एकाहत्तर आणि बाजारतळ परिसरातील अतिक्रमणं काढण्यात आली. टप्प्याटप्प्यानं गावातील इतर भागातील अतिक्रमणही काढणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ग्रामविस्तार अधिकारी शीतल कारले यांच्या सूचनेनुसार ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या पथकानं सदर कारवाई केली आहे. यावेळी तलाठी अपेक्षा गोरे, अस्तगाव येथील ग्रामविस्तार अधिकारी रुक्मिणी सूर्यवंशी, पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर, एपीआय कैलास वाघ, नांदूर, अस्तगाव, ममदापूरसह परिसरातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह लोणी पोलीस ठाण्याचे विविध कर्मचारी, महसूल प्रशासनाचे कर्मचारी याप्रसंगी उपस्थित होते. काही सुज्ञ नागरिकांनी नोटीस मिळताच अधिकाऱ्यांच्या सूचनेचं पालन करत स्वेच्छेनं काही भागातील अतिक्रमण काढून घेतलं. यानंतर कोणत्या भागातील अतिक्रमण काढले जाणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून असून ज्या अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केले असेल त्यांनी स्वइच्छेने अतिक्रमण काढून घ्यावे असं आवाहन विस्तार अधिकारी तथा ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी यांनी नागरिकांना केलं आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.